संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव येथे आदिवासी हिंदू महिलेवर सामूहिक अत्याचाराची घटना घडल्यानंतर हिंदुत्ववादी संघटनांकडून सोमवार दिनांक तेरा ऑक्टोबर रोजी निषेध मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. या मोर्चात आमदार अमोल खताळ हे घडलेल्या घटनेवर बोलत असतानाच पठार भागात वाढलेल्या अवैध व्यवसायांवर प्रकाशझोत टाकत तातडीची कारवाई करण्याच्या सूचना पोलीस प्रशासनाला दिल्या होत्या.
या भागामध्ये रात्रीची रात्रीचा खेळ जरा जास्त चालू झाला. एवढ्यात दोन तीन महिन्यापासून रात्रीचा खेळ वाढलाय, कोणाचा वाळूचा वाढलाय, कोणाचा गांजाचा वाढलाय, त्याच्यावरती सुद्धा कारवाई करा.
यानंतर खडबडून जागे झालेल्या पोलीस प्रशासनाने चौदा ऑक्टोबर रोजी दुपारी अठरा लाख पंच्याण्णव हजार रुपयांचा प्रतिबंधित गुटखा आणि गुटखा वाहतूक करण्यासाठी वापरत असलेली कार पोलिसांनी जप्त केली आहे. तर ही गुटखा तस्करी विविध गुन्ह्यात तुरुंगात असलेला आरोपी युसुफ चौगुले याच्या कारमधून होत असल्याचे उघड झाले आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात यांना गुप्त खबऱ्यामार्फत माहिती मिळाली होती. पठार भागात मोठ्या प्रमाणात गुटखा तस्करी होत असून साकूर ते साकूर फाटा रस्त्याने कारमधून गुटखा वाहतूक होत आहे. ही माहिती मिळताच रणखांब फाटा परिसरात पोलिसांनी सापळा रचला व समोरून आलेली कार क्रमांक एम ए सतरा बी एक्स झिरो झिरो सत्त्याण्णव हीच थांबण्याचा इशारा केला. चालकाने थांबवण्याऐवजी पळविण्याचा प्रयत्न केला असता पोलीस कर्मचारी महादेव हांडे यांनी तत्परता दाखवत कार अडवली. चालकाला नाव विचारले असता त्याने त्याचे नाव निजाम सुलतान शेख, राहणार जांबूत असे सांगितले. तर त्याच्यासोबत असलेला त्याचा साथीदार मनोहर भाऊसाहेब काळे, राहणार आंबी खालसा, तालुका संगमनेर हा पळून जाण्यात यशस्वी झाला. सदर कारची झडती घेतली असता प्रतिबंधित असलेली सुगंधित तंबाखू व पान मसाला तसेच कार असा एकूण अठरा लाख पंच्याण्णव हजार सहाशे वीस रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. तर ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अजय कवटे, पोलीस कॉन्स्टेबल सुभाष बोडके, प्रमोद गाडेकर, नारायण ढोकरे, महादेव हांडे आदींच्या पथकाने केली आहे. तर पुढील तपास घारगाव पोलीस करत आहे. दरम्यान पठार भाग अवैध व्यावसायिकांचा बालेकिल्ला बनला असून आमदारांच्या आदेशानुसार एक कारवाई पोलिसांनी केली आहे. मात्र यापुढेही घारगाव पोलिसांकडून अशा कारवाया सुरू राहणार की ये रे माझ्या मागल्या अशीच परिस्थिती राहणार, याकडे पठार भागाचे लक्ष लागले आहे. नवनाथ गाडेकर, Gav Pudhari news, Ghargaon.